नमस्कार. आज नवरात्रीचा आपला नववा दिवस, म्हणजेच जागर स्त्री शक्तीचा या सिरीजचा आपला नववा दिवस. आणि आज आपण वंदन करणार आहोत त्या सिद्धिदात्री या मातेला. सिद्धी म्हणजे परिपूर्णता, यश आणि एक ती स्थैर्य. त्याचबरोबर दात्री म्हणजे देणारी. तर ही देवी आपल्याला या आठ दिवसांमध्ये आपण वेगवेगळ्या देवीच्या रूपांकडनं ज्या शक्ती आत्मसात केल्या, जे शिकलो, त्या सगळ्या गोष्टींची एक सांगता आणि परिपूर्णता ही आपल्याला देते, ती म्हणजे सिद्धिदात्री. कमलपुष्पावर विराजमान असलेली ही देवी, चार भुजा असलेली आणि अत्यंत सुंदर असं तिचं रूप असलेली ही देवी आपल्या आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ती परिपूर्णता आणण्याता आणण्यासाठी, ते यशाचं शिखर गाठण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत करते. आपण या आठ दिवसांमध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकलो. चंद्रघंटेपास चंद सुरुवातीला सगळ्यात पहिली देवी म्हणजे शैलपुत्री. शैलपुत्रीकडनं आपण घेतलं ती म्हणजे पर्वतासारखं धैर्य. ब्रह्मचारिणीकडनं आपण शिकलो ती ज्ञानाची आस. त्यानंतर चंद्रघंटेकडनं आपण शिकलो की प्रत्येक गोष्टीला हे सामोरे जाण्याचा एक धैर्याचा हुंकार. त्यानंतर कुष्मांडा कुष्मांडेकडनं आपण घेतली ती म्हणजे एक नवनिर्मितीची प्रेरणा. स्कंदमाता तिच्याकडनं आपण वात्सल्य शिकलो. कात्यायनी तिच्याकडनं आपण आत्मरक्षण शिकलो. कालरात्री हिने आपल्याला प्रत्येक संकटाला कसं मात करायचं ते शिकवलं. तर महागौरी हिने आपल्याला आपल्यातलं पवित्रता, आपलीतली तेज काय आहे हे शिकवलं. या संपूर्ण गुणांचं जेव्हा आपण बघू, एकत्र करूया सगळ्यांना, तेव्हा प्रत्येक स्त्रीमध्ये ही देवीची सगळी रूपं असतात. फक्त त्या शक्ती जर आपण जाणून घेतल्या आणि खरोखर त्याचा आपण छान उपयोग केला तर आपलं आयुष्यसुद्धा यशाच्या शिखराकडे वळेल. आणि खरं तर सिद्धी प्राप्त करणे म्हणजे काही वेगळी अशी काही गोष्ट शिकणे असं नव्हे, तर आपण ज्या कुठल्या क्षेत्रात असो, आपण ज्या काही ज्या गोष्टीमध्ये जे काही काम करत असो, तिथे आपल्या कौशल्याने, आपल्या परिश्रमाने आणि आपल्या आत्मविश्वासाने आपण ते यशाचं शिखर गाठणं आणि त्याच्या सर्वोच्च पदाला जाणं म्हणजे खरं तर सिद्धी प्राप्त करणं होय. आणि ह्यासाठी आपल्याला हे सिद्धिदात्रीचं हे पूर्ण रूप हे खूप छान पद्धतीने ह्या गोष्टी शिकवतं. आणि एक खूप अत्यंत सुंदर असं उदाहरण जर आजच्या या सगळ्या गुणांसाठी द्यायचं झालं तर ते म्हणजे आपल्या भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू मॅडम.
यांचं जीवनच संपूर्ण नवदुर्गेच्या वेगवेगळ्या रूपांमध्ये जणू काही त्यांनी ती परिस्थितीला त्या सामोरे गेल्या आणि खरोखर आज त्या सर्वोच्च पदाला आहेत, भारताच्या सर्वोच्च प पदाच्या स्थानी त्या आहेत. खरोखर यांचं हे खूप मोठं उदाहरण आपल्या सर्वांसाठी आहे. यांचा जे लहानपण आहे, म्हणजे यांचा जन्म जो आहे ओडिशाच्या छोट्याशा अशा आदिवासी गावामध्ये ह्या जन्मल्या आणि पहिलेपासूनच पर्वता शैलपुत्रीसारखं ते धैर्य त्यांच्यामध्ये होतं आणि ब्रह्मचारिणीसारखी ती ज्ञानाची आस त्यांच्याकडे होती. त्यानंतर आयुष्यामध्ये बरीच वेगवेगळी अडचणी जशा येतात तसं त्यांच्याही आयुष्यात आल्या. पतीचं निधन झालं, आपल्या दोन मुलांचंसुद्धा निधन झालं. एवढा दुःखाचा डोंगर कोसळूनसुद्धा त्या त्या कात्यायनीसारखं त्यांनी स्वतःचं आत्मरक्षण आणि कालरात्रीसारखं त्या संकटावर मात करून गेल्या आणि चंद्रघ घंटेचं धैर्य त्यांनी प्राप्त केलं. त्याचबरोबर त्यांनी समाजाची जी होणारी वेगवेगळी टीका आहे त्या टीकेला न जुमानता त्या त्यांच्या मार्गावर चालत राहिल्या आणि एक आमदार, नंतर मंत्री, एक शिक्षिका सर्वात पहिले, मग आमदार, मग मंत्री, मग राज्यपाल आणि आता तर काय तर राष्ट्रपती या पदापर्यंत त्या येऊन पोहोचल्या. त्यांच्यामध्ये आहे ती म्हणजे ते स्कंदमातेचं वात्सल्य, त्या महागौरीचं ते तेज. आपण बघू शकतो की खरोखर त्या स्त्रीने आज एक स्त्री म्हणून त्यांचं फक्त उदाहरण नाही तर खरोखर कितीतरी लाखो स्त्रियांसोबतच वंचित घटकांसाठी सुद्धा त्या एक खूप मोठं प्रेरणास्थान आहेत. आणि हे जे उदाहरण आहे हे फक्त त्यांच्यापुरतं मर्यादित आहे असं मला वाटत नाही, तर प्रत्येक स्त्रियां प्रत्येक स्त्रीमध्ये हे नवदुर्गेचे नऊ रूपं, नऊ शक्ती ह्या असतातच. आणि ह्या काय आहे हे तर आपण जाणलो, पण हे जाणूनही जर आपण त्याचा उपयोग केला नाही आणि खरोखर आपण आपलं आत्मरक्षण, आपला स्वाभिमान, त्याचबरोबर आपण के प्रत्येक ठिकाणी आपले असलेले प्रयत्न यात यातनं आपण पुढे गेलो नाही तर आपण ते यशाचं शिखर गाठू शकणार नाही. आज या नऊ दुर्गेंचं हे वेगवेगळं रूप, वेगवेगळ्या रूपातलं त्यांचं हे नवचैतन्य, नवीन शक्ती आणि ही नवी शक्ती जी आपल्यामध्ये जागृत झाली आहे या सगळ्यांसाठी मी तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा देते. आणि आज हे नवदुर्गेचे सगळी शक्ती आपल्यामध्ये येवो, त्याचबरोबर हे धैर्य, ती वात्सल्य, तो ममता, ते आत्मरक्षण, संकटाला मात करण्याची शक्ती, त्याचबरोबर स्वाभिमान, आत्मविश्वास हे सगळे गुण आपण आत्मसात करून फक्त आपल्यातल्याच शक्ती न ओळखता समोरच्या प्रत्येक स्त्रीमध्ये सुद्धा त्या शक्ती आहे आणि जर तीच कमजोर पडत असेल तर तिलासुद्धा साथ देऊ आणि एकमेकींच्या साथीने एक सुंदर समाज घडवू.
एक स्त्री ही खरं तर समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा घटक, कारण स्त्री जे संस्कार देते त्या संस्कारातून घडतं ते म्हणजे तिचं स्वतःचं संसार, तिची मुलं बाळं आणि ते कुटुंब जसं जसं वाढतं तसं तसं असे अनेक कुटुंब जोडली गेली की बनतो तो समाज आणि समाजातूनच निर्माण होतं ते राष्ट्र. आणि खऱ्या अर्थाने आपल्यावर खरं तर एक खूप सुंदर राष्ट्र बनण्याची जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आज एक निर्धार करूया की या नवरात्रीमध्ये मी जे काही गुण माझ्यामध्ये आहे ते नक्की विकसित करत जाईल. सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपली सिरीज इथेच ही संपलेली नाही बरं का, उद्याचा एक अजून दिवस आहे, दसरा तर परवा आहे, त्यामुळे आपण उद्या एका नवीन आगळ्यावेगळ्या विषयावर नक्कीच चर्चा करू आणि सगळ्यांशी मी परत तुमच्याशी भेटायला उद्या येईलच आणि उद्या काहीतरी एक नवीनच विषय शिकूया. तो आजपर्यंतचे व्हिडिओ जरी एखादा मिस झाला असेल तरी हरकत नाही, पण उद्या मात्र तुम्ही सगळ्यांनी उद्याचा व्हिडिओ बघा आणि त्यातनं नक्कीच तुम्ही काही ना काही गोष्टी स्वतःमध्ये आत्मसात कराल हा मला पूर्ण विश्वास आहे. तुम्ही सर्वांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल, तुमच्या सर्वांच्या प्रेमाबद्दल मी खूप खूप आभारी आहे. Thank you, thank you, thank you so much. Thank you.